आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
स्वतःच्या फायद्यासाठी गावकऱ्यांना धरले वेठीस, ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभार. जिओ फाईव्ह जी टावरची केबल टाकण्यासाठी गावातील रस्ते खोदण्याचे तोंडीच दिले परमिशन. चर्चा लेखी आदेश नसतानाही खोदले अनेक रस्ते. नायगाव तालुक्यातील कुंटूरमध्ये जिओचे केबल टाकण्यासाठी गावातील अंतर्गत रस्ते खोदून त्यामध्ये केबल टाकून रस्ते बुजवले जात आहेत. मात्र हे चांगले रस्ते फोडून उलट त्यावर एक फुटाचा थर देऊन रस्ते बुजवत असून ते सदर सीसी रस्ते फुटून जात आहेत. त्यातच गावामध्ये पाईपलाईनसाठी रस्ते खोदले, रस्त्यामुळे सर्वत्र चिखल झाला असून पुन्हा केबल टाकण्याचा कार्यक्रम आला असून खाजगी जिओ कंपनीच्या टावर्स लावून केबल टाकण्यासाठी ग्रामविकास अधिकारी यांनी परवानगी दिली नसल्याची माहिती मिळाली आहे. मात्र तोंडी परमिशन देऊन केबलधारक यांच्याकडून काही आर्थिक व्यवहार झाला आहे अशी माहिती मिळाली असून आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी ग्रामविकास अधिकारी कुंटूर यांनी गावकऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रयत्न चालवला असून गावकऱ्यांना मात्र खोदलेल्या रस्त्यात तू चिखलातून जाण्यासाठी मजबूर केला आहे. गावकऱ्यांनी सदर ग्रामविकास अधिकाऱ्यांना फोन लावून विचारणा केली असता ग्रामविकास अधिकारी यांनी फोन घेतला नाही व परमिशन दिले का नाही हेही सांगितले नाही. त्यामुळे गावातील अंतर्गत रस्ते तसेच ग्राम हद्दीतील रस्ते त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचा असणारा मोठा रस्ता ही सीसी फोडून या केबलधारकांनी रस्त्यामध्ये केबल टाकले व कोणतीच परवानगी घेतली नसल्याने पैशाचा व्यवहार आर्थिक करून हा तडजोड केली. मात्र स्वतःच्या फायद्यासाठी ग्राम गावातील जनतेला वेठीस धरण्याचा प्रकार कुंटूरमध्ये सर्रासपणे चालू आहे. रस्ते खोदून केबल टाकून खाजगी माया जमा करून घेत असून नागरिकांना हैराण केले असून असा प्रकार सर्रासपणे घडत असल्याचे चित्र सध्या स्पष्ट दिसून येत आहे. नागरिकांनी याचा विरोध केला असता सदर कुंटूर ग्रामपंचायतने एनओसी दिले नसल्याची चर्चा सुरू आहे. त्यातही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याकडे परवानगी घेतली नसून मोठा शिशी रस्ता फोडून त्यातून केबल टाकण्याचा प्रकार सर्रासपणे कुंटूरमध्ये सुरू झाला आहे. वरिष्ठ अधिकारी याकडे लक्ष देऊन सदर जिओ केबल गुत्तेदारची तपासणी करून यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नांदेडवरून प्रतिनिधी शिवाजी कुंटूरकर, नांदेड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.